जनसेवक रामदास भोर यांचा केळी ग्रामपंचायतीतर्फे सत्कार. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. तालुक्यातील केळी रुम्हणवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल ठाणगाव जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास भोर यांना पद्मश्री राहीबाई पोपेरे, केळीचे सरपंच मुरलीधर मेंगाळ, माजी सरपंच भरत शेठ मेंगाळ, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जगताप यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जगताप यांनी सूत्रसंचालन केले. रामदास भोर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माझा सन्मान केल्याबद्दल मी सरपंच, उपसरपंच व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा आभारी आहे. आमच्या संस्थेचे आधारस्तंभ मुकुंद काकड यांचे आम्हाला व आमच्या संस्थेला नेहमी मोलाचे सहकार्य व योगदान असते. हे कार्य सर्व काही शक्य होत आहे ते केवळ आमच्या संस्थेला मदत करणाऱ्या लोकांमुळेच. इथून पुढे सुद्धा कोणत्याही संदर्भात आमची संस्था नेहमी मदतीस तत्पर राहील. या प्रसंगी राष्ट्रपती पदक मिळालेल्या पद्मभूषण राहीबाई पोपेरे, केळी रुम्हणवाडी गावचे सरपंच मुरलीधर मेंगाळ, माजी सरपंच भरतशेठ मेंगाळ, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जगताप, ग्रामसेवक श्री लेंडे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष दीपक बिन्नर, अण्णा तळपाडे, MECBचे श्री बांगर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व इतर कर्मचारी उपस्थित होते. रामदास भोर यांच्या कार्याबद्दल परिसरात कौतुक होत आहे.